नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसं करायचं आहे हे बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आणि बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे आहे आपलं मापाचं ब्लाऊज. तर बघा, मी याच मापाच्या ब्लाऊजचे मापे कसे काढायचे याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही बघा. तर बघा, सर्वात आधी इथे आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते. तर ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी काय करायचं आहे, हे बघा, असा शोल्डरवर टेप ठेवायचा आणि ब्लाऊजची उंची मोजायची. तर बघा, 14.5 इंच असं ओढायचं आहे. थोडंसं ब्लाऊज उंची मोजताना थोडंसं ब्लाऊज असं ओढायचं. तर बघा, इथे ब्लाऊजची उंची आलेली आहे 14.5 इंच. ठीक आहे, आता 14.5 इंच आपल्याला ब्लाऊजची उंची आलेली आहे. तर सर्वात आधी टाकायचं आहे आपल्याला उंचीचं माप. तर हे बघा, इथे अस्तर घेतलेला आहे मी. हे बघा, इकडून बंद बाजू, फोल्ड बाजू आहे आणि इकडून ओपन बाजू आहे. हे बघा, आता काय करायचं, सर्वात आधी एक लाईन ड्रॉ करायची आहे. उंचीचं माप टाकण्याच्या आधी आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची असते. तर ही लाईन आपण का ड्रॉ करतो की जेणेकरून आपल्याला खाली इथे कमरेच्या इथे स्ट्रेट कपडा हवा असतो, त्याच्यामुळे आपण खाली इथे स्ट्रेट लाईन पाहिजे. तर आपल्याला बघा, ब्लाऊजची उंची तयार उंची हवी आहे 14.5 इंच, तर घ्यायची आहे 15.5 इंच. हे बघा, कारण की का हे बघा, आपण 1 इंच वाढवून घेतो कशासाठी की जेणेकरून आपल्याला तयार उंची आपण जेव्हा आपलं पूर्ण ब्लाऊज तयार होईल तेव्हा आपल्याला प्रॉपर 1 इंच म्हणजेच आपलं शोल्डर जोडण्यामध्ये, खालून पट्टी जोडण्यामध्ये ते 1 इंचाचं मार्जिन लागतं, त्याच्यामुळे आपल्याला ते 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर जेव्हा आपलं ब्लाऊज तयार होईल तेव्हा आपल्याला इथे 14.5 इंचच उंचीचं तयार ब्लाऊज भेटेल. तर बघा, जिथे उंची आलेली आहे तिथे सरळ एक अशी लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने. हे बघा, एकदम क्लिअर दिसत आहे तुम्हाला. सरळ मी एक इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे बघा, सर्वात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे अजून एक तुम्हाला समजून सांगते. बघा, अशा पद्धतीने सरळ ब्लाऊज ठेवायचा आणि शोल्डर मोजायचा आहे आपल्याला. बटन आपण लावून घेऊयात व्यवस्थित आणि हे बघा, शोल्डर मोजायचं आहे. तर शोल्डर कसं मोजायचं आहे हे बघा, कोणतंही केवढंही मोठं माप असू द्या तुमचं ब्लाऊजचं, केवढ्याही मोठ्या मापाचं ब्लाऊज असू द्या, त्याला काहीच फरक पडत नाही. हीच टेक्निक आहे, फक्त तुम्हाला टेक्निक शिकायची आहे, तुम्हाला टेक्निक बघायची आहे. तर अशाच पद्धतीने मार्जिन घेतात प्रत्येक ब्लाऊजचं. किमान तुम्हाला जुन्या मापाच्या ब्लाऊजून मापे काढायला अडचण येणार नाही. आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर नक्कीच तुमची कटिंग परफेक्ट येईल. आणि जर तुमची कटिंग परफेक्ट झाली तर तुमची स्टिचिंगसुद्धा परफेक्ट येईल. सगळ्या गोष्टी पॉईंट टू पॉईंट केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट हा छानच भेटेल.
तर बघा आता इथे बघा शोल्डर मोजायचं. तर शोल्डर कसं मोजायचं आहे ते बघा, अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून घ्यायचं. तर ब्लाऊज ठेवायची पद्धत बघा मैत्रिणींनो, ब्लाऊज असा निमुळता सुद्धा ठेवायचा नाही शोल्डर मोजायसाठी आणि असा फाकून सुद्धा ठेवायचा, जसा आहे तसा ठेवायचा, काहीच अशी गडबड करायची नाही, घाबरायचं नाही, जसा आहे तसाच ठेवायचा, त्याला काहीच होत नाही, असं हे करून नाही ठेवायचं त्याला. बघा आता शोल्डर कसं मोजायचं, या बाहीपासून तर या बाहीपर्यंत हे बघा शोल्डर मोजायचं. तर 10 इंच आपलं इथं शोल्डर आलेलं आहे. ठीक आहे, तर 10 इंच शोल्डर आलेलं आहे. तर मी इथे घेत आहे 10 आलेलं आहे, तर घ्यायचं आहे 11 इंच, 1 इंच वाढून घ्यायचं आहे आणि 11चं अर्ध होतं 5.5 इंच. ठीक आहे, 5.5 इंच आपल्याला इथे शोल्डर घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला परत एक टेप ठेवायचा आणि अशाच पद्धतीने दोन ठिकाणी मार्जिन करून घ्यायचं आणि ही दोन्ही मार्जिन लक्षात ठेवून सरळ एक लाईन अशी स्ट्रेट ओढायची आहे. त्यानंतर आर्महोलसाठी मार्जिन करायचं आहे, एक 5.25 5.5 केलं तरी चालेल. तर 5.5 इंचावर इथे मार्जिन करून घेते मी आणि त्यानंतर काय करायचं, सरळ अशी एक लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, आता बघा आता काय करायचं आहे, साईज मोजायची आहे आपल्याला आता आपल्या ब्लाऊजची. तर बघा एकदम स्वतः मी जी टेक्निक फॉलो करते तेच सांगत आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. फक्त हे बघा मला अनुभव आहे, मी कोणती कधी कधी काय करते वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा सांगते तुम्हाला, असं त्याने काहीच फरक पडत नाही, फक्त तुम्हाला समजतं किती हे महत्त्वाचं आहे. हे बघा इथे टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने साईज मोजून घ्यायची. तर 9.5 इंच, ठीक आहे, बघा 9.5 इंच आपली साईज म्हणजे 36 साईज आपलं ब्लाऊज आहे. 36चा 9.5चे 4 भाग केले तर 36 होतं, तर सारखंच आहे 36 करा. 36चा फरक आहे आपल्याला ते 36 आपण इथे 36 घेऊ नाही शकत, आपल्याला तर एक चौथा भागच घेणं आहे इथे. तर 9.5 आलेलं आहे, तर तेवढं इथे सर्वात आधी मार्जिन करायचं. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे बघा 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, तर 11 इंच. तर बघा 1.5 इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आता त्याच पद्धतीने कमर, ज्या पद्धतीने आपण साईज मोजलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजायची आहे. तर कमर कशी मोजायची आहे बघा, इथे ठेवायचं आहे टेप आणि अशा पद्धतीने कमर मोजायची आहे. तर 6.5 इंच आपली कमर आलेली आहे, म्हणजे 26 इंच आपली कमर आहे. 6.5चे एक 4 भाग करा, 26 होतो आणि 26चा एक 4 चौथा भाग घेतला तर 6.5 इंच येतं. ठीक आहे, 6.5 वर इथे मार्जिन केलं 1 इंच, 1 इंच जे पाठीमागे जे डॉट टाकतो आपण त्याच्यासाठी मी इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन.
ठीक आहे, बघा काहीच तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगत आहे, तरी सुद्धा मैत्रिणींनो जर तुम्हाला अडचण आली तर मला कमेंट करा. मी नक्कीच तुमच्या कमेंटनुसार एक तुमची कमेंट ज्या पद्धतीने तुमची कमेंट असेल तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ घेऊन येईल. आता बघा, आता महत्त्वाचा पॉईंट, आता सर्वात आधी आर्मोल हाफ इंच डाऊन करायचा आहे. तर हाफ इंच कसं डाऊन करायचं आहे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, इथे हाफ इंच आलं पाहिजे फक्त, इथे हाफ इंच बरोबर इथे हाफ इंच आलेला आहे आणि इथे निमुळता आकार मी घेतलेला आहे. तर बघा, हे आर्मोल आपण हाफ इंच का डाऊन करतो की आपलं व्यवस्थित आर्मोल बाही एकदम व्यवस्थित बसते आणि शोल्डर सुद्धा उतरत नाही. एका इंचावर पहिल्या आर्मोलचा आकार द्यायचा आणि त्यानंतर 2.25 इंचावर दुसऱ्या आर्मोलचा आकार द्यायचा. नाहीतर मग या दोन्ही जे आर्मोल आहे आपलं ते याच्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे. इथे एक घेतलं तर परत एक अर्धा इंच मार्जिन करायचं आणि असं मार्जिन करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा, आता हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाला आपल्याला या आर्मोलची गरज आहे, म्हणजेच फ्रंट आर्मोलची. हा भाग आहे आपला, या आर्मोलची गरज असते आपल्याला फ्रंट भागासाठी. ठीक आहे, आता बघा इथे आल्यानंतर मी ते थोडंसं अगदी ते क्रॉसमध्ये जात आहे, कारण की बघा मी बोलते त्या पद्धतीवर लक्ष द्या आणि मी जे करते त्याच्याकडे बी सुद्धा काळजीपूर्वक लक्ष द्या, म्हणजेच बघा तुम्हाला अगदी प्रॉपर माहिती भेटेल. आणि आता बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे करायचं आहे 2.25 मार्जिन. तर गळ्याची मार्जिन करण्याच्या आधी आपल्याला शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं आहे. हे बघा, आता इथे बघा हाफ इंच डाऊन केलं तर मी हाफ इंच म्हणजे इथे हाफ इंच डाऊन झालं पाहिजे. आणि इथे बघा, इथे निमुळतं या अशा पद्धतीने आपण इथे क्रॉस जाऊ दिला आहे. ठीक आहे, आता बघा 2.25 वर मार्जिन करायचं आहे गळ्यासाठी, गळा खोलण्यासाठी 2.25 वर मी इथे मार्जिन केलं. आता बघा इथे तुम्हाला जास्त समजून सांगते. हे बघा, आता आपण जरी इथे हाफ इंच शोल्डर डाऊन केलेला आहे तर आपला हा गळा कटिंग शोल्डरच्या इथे बघा, आपण जेव्हा शोल्डर जॉईन करतो किंवा गळ्याला गोटपट्टी वगैरे किंवा तुम्ही गळा समोसा तयार करता असं म्हणू शकतो आपण, तर तेव्हा बघा इथे 2 ते 3 लाईन इथे फक्त आपलं शोल्डर कमी झालेलं आहे. तर हे शोल्डर हाफ इंच असं डाऊन केल्याने बरोबर असं हे बघा आपलं शोल्डर असं बॉडी आपली अशी स्ट्रेट तर नसते, अशी असते, थोडीशी अशी झुकती असते, त्याच्यामुळे हे ब्लाऊज असं अंगामध्ये व्यवस्थित बसतं आणि तुम्हाला कशीच अडचण येणार नाही. ठीक आहे, आता बघा, आता पाठीमागचं गळा मोजून घ्यायचा आहे. तर मापाचं ब्लाऊज घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगदी अगदी म्हणजे जे कोणी नवीन कोणी बघत असेल त्यांना बी सुद्धा सहज कळालं पाहिजे अशा पद्धतीने सांगत आहे. एक एकच मार्जिन घेऊन मी तुम्हाला आखून दाखवत आहे. ठीक आहे, आता बघा इथे ठेवायचा शोल्डरवर टेप आणि गळा मोजायचा आहे. तर गळा आहे आपला इथे 10 इंच.
ठीक आहे. तर गळा आलेला आहे 10 इंच. तर तुम्हाला जर मोठा हवा असेल तर हे बघा, अजून एक महत्त्वाची ट्रिक सांगते तुम्हाला इथे मी. जर तुम्हाला गळा मोठा खाली मोठा करायचा असेल तर मात्र तुम्हाला शोल्डर कमी कमी घ्यावं लागतं. म्हणजेच आता इथे 5.5 आहे तर तुम्हाला 5.25 किंवा 4.75, सॉरी 5.25, 5 आणि 5ला एक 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 जसं जसं तुमचा गळा वाढत जाईल तशी एक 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 लाईन तुमचं शोल्डर तुम्हाला इथे कमी करायचं आहे. तर हे बघा, इथे ठेवायचं आहे टेप. तर मी शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन सोडून देते, नाहीतर मग असं ठेवायचं आणि 10.5वर मार्जिन करायचं सरळ सरळ. म्हणजेच हे अर्धा इंच आपण इथे वाढून घेतलेलं आहे, कारण की का हे बघा, शोल्डर आपण जेव्हा जॉईन करतो त्याच्यासाठी आपल्याला मार्जिन लागतं, त्याच्यामुळे मी इथे अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. हे बघा, इथे आपण 2.5 इंचाचं मार्जिन करून घेऊयात. तर हे इथे 2.25 आणि इथे 2.5 इंच का केलेलं आहे आपण, कारण की बघा आपण खालून गळ्याला थोडा मोठा आकार हवा असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो. आणि त्यानंतर इथे मी गोल गळा आखून घेत आहे. तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही इथे आखू शकता. तर बघा, हे झालेलं आहे आपलं फक्त आणि फक्त पाठीमागच्या गळ्याचं मार्जिन, पाठीमागच्या भागाचं मार्जिन, सॉरी पाठीमागच्या भागाचं मार्जिन. तर आता ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने बरोबर ॲक्युरेट आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, जर तुमची कटिंग छान झाली आणि स्टिचिंग जर तुम्ही योग्य पद्धतीने केली तर तुम्हाला ब्लाऊज हे बिचकणारच नाही. त्याला फक्त अनुभव लागतो आणि अनुभव हा केल्याशिवायच येतो. जेव्हा तुम्ही जेवढी तुमची प्रॅक्टिस होईल तेवढं तुम्हाला छान जमत जाईल. तर बघा अशा पद्धतीने इथे बघा, हे बघा, आता पाठीमागचा भाग आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा, या पाठीमागच्याच भागाहून आपल्याला फ्रंट भाग आखायचा आहे. तर कसा आखायचा आहे ते बघूयात. तर बघा, अशा पद्धतीने ते मी ठेवून घेते सर्वात आधी. आणि बघा, हे बघा, बरोबर वरतून ठेवून घेतलं. आणि महत्त्वाचा पॉईंट अजून एक समजून घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघा, खाली इथे जमते जेम आपलं हे जे हे आहे, हे बघा, सर्वात आधी आपण इथे हे करू, मार्जिन करून घेऊ. तुम्हाला नंतर समजून सांगते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजायला अजून सोपं जाईल. 1 इंच हे आपलं खाली इथे मार्जिन असलंच पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर बघा खाली आपण इथे 1 इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. आणि बघा, अगदी जसं आहे तसं आपल्याला इथे कॉपी करून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, परत परत सांगते, जसं आहे तिथे काहीच मिस्टेक करायची नाही तुम्हाला, जसं आहे तसं इथे कॉपी करायचं, ठीक आहे. हे बघा, जसं आहे तसं मी इथे कॉपी करून घेतलेलं. इथले बी रेस तुम्हाला स्पष्ट दिसली पाहिजे.
हे बघा अशा पद्धतीने जसं आहे तसं मी ते कॉपी करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला आर्मोल हाफ इंच डाऊन करायचं आहे. हे बघा आता जे नवीन असेल त्यांना जर असा आकार देता येत नसेल तर बरोबर हा जे आकार आहे त्याच्या मध्यभागी असं अर्धा इंचाचं मार्जिन करायचं. हे बघा असं अर्धा इंच इथे मार्जिन करायचं आणि त्या मार्जिननुसार परत असा इथे आकार द्यायचा आणि परत इकडून असा आकार द्यायचा, म्हणजेच तो आकार तुम्हाला जमेल. त्यानंतर काय करायचं, आता घ्यायचं आहे मापाचं ब्लाऊज आणि त्यानंतर गळा मोजायचा आहे आपल्याला, समोरचा गळा मोजून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि समोरचा गळा इथे मोजून घ्यायचा. बघा तर 7 इंच समोरचा गळा आहे आपला, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. बघा तर 7.5 इंच. हे बघा अशा पद्धतीने तिरपा टेप ठेवायचा आणि 7.5 इंचावर बघा मी मार्जिन केलेलं आहे. बघा ठीक आहे. त्यानंतर इथे 2.5 इंच घ्यायचं, बॉक्स बनवायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला डॉट पॉईंट, तर मापाचं ब्लाऊजहून डॉट पॉईंट मोजून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने शोल्डरवर टेप ठेवायचा आणि हे बघा जिथे आपला ब्लाऊजचा पप क्रिएट होतो तिथे बरोबर आपल्याला मोजून घ्यायचं. बघा 10.5 इंचावर इथे आपलं पप येतो बघा इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे मापाच्या ब्लाऊजचा डॉट पॉईंट मोजायचा आहे. 10.5 आलेला आहे तर 11 इंच घ्यायचा आहे बघा. ठीक आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. अशा इथे 11 इंचावर मार्जिन केलेलं आहे बघा मी. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डॉटची रुंदी बघा इकून घेत आहे मी एक 4 इंच. हे बघा असं फुली मार्जिन करायचं बरोबर. इथे आली डॉटची उंची आणि डॉटची रुंदी. हे बघा 4 इंच असं आणि उंचीला घ्यायचं आहे 11 इंच डॉटची उंची. ठीक आहे. आता बघा आता ही सरळ लाईन ड्रॉ करायची खाली अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे घ्यायचं आहे, हे बघा एक 2.5 इंच घ्यायचा आहे तुम्हाला हा पॉईंट 2.5 इंच इथे घ्यायचा आहे. आणि इथे बघा इथे काय करायचं आहे, 1 इंच वरती जायचं आहे. बघा 1 इंच मार्जिन करायचं आणि इथे द्यायचं आहे आपल्याला कटोरीला आकार. ठीक आहे.
तर बघा जिथे आपला इथे थोडंसं टर्न आउन बरोबर मध्यभागी इथे बघा, इथे आपण अर्धा इंच इकून बरोबर व्यवस्थित निघून बरोबर असा इथे आकार आला पाहिजे. ते तुम्ही तुमच्या कलाने सुद्धा घेऊ शकता बघा. आणि त्यानंतर प्रिन्सेस कट आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे बघा, आता बघा, आता इथे आपण किती वाढवलेला आहे, 2.5 इंच. तर आपला हा कपडा कटिंग होणार आहे. तर कटिंग झाल्यानंतर आपल्याला कपडा हवा असतो, तर इथे जेवढा घेतला डॉट पॉईंट तेवढा इथे घ्यायचा आपल्याला सरळ बघा अशा पद्धतीने 2.5 इंच. आणि इथे हे मार्जिन जोडण्यासाठी एक 1.25 इंच मार्जिन वाढवायचं आहे आपल्याला, 1.25 इंच बघा, 1 इंच घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि बघा आता जर तुम्हाला इथे थोडंसं असं हे पफ हवा असेल समोरून आपल्या प्रिन्सेस कट आकारला, तर इथे सुद्धा असं थोडंसं असं जायचं क्रॉस. हे बघा हा कपडा कटिंग झाला पाहिजे आपला. आणि हे बघा हा सुद्धा इथे कटिंग झाला पाहिजे. आणि आता ही रेषा आपल्याला इथे ओढून घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर काय करायचं, ही रेषा आपल्याला अशी ओढायची आहे. हे बघा समोरून जर प्रिन्सेस कट आकार हुक आहे पट्टीकून थोडासा असा वरती हवा असतो आणि तो छान सुद्धा दिसतो, त्याच्यामुळे थोडंसं असं आपल्याला वरती जायचं आहे अर्धा इंच. आणि इथून इथे असं हे बघा अशा पद्धतीने बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आपलं आखून झालेलं आहे, प्रॉपर कटिंग बघा. आता लगेचच आपण इथे कटिंग करून घेऊयात. ज्या पद्धतीने मार्जिन केलेलं आहे मैत्रिणींनो त्याच पद्धतीने इथे कटिंग करायचं आहे, गडबड करायची नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, आपण कटिंग करताना काळजीपूर्वक जर कटिंग केली तर तुम्हाला रिझल्ट हा छानच भेटेल. जर तुमची कटिंग छान झाली तर तुमचं स्टिचिंग छान केली, तुम्ही ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी जर पाळल्या तुम्हाला हे ब्लाऊज कुठेच बिचकणार नाही, याची मी गॅरंटी घेते माझ्या पद्धत. हे बघा एक आपण तुम्ही काय करता, नवीन एकदा याचा व्हिडिओ बघता, एकदा त्याचा व्हिडिओ बघता. माझं म्हणणं असं नाही की तुम्ही माझाच व्हिडिओ बघा, कोणाचाही बघा पण एकाचा बघा. प्रत्येक म्हणजे तुम्हाला त्याचा तो काय सांगतो आहे हे सुद्धा कळेल आणि त्याचं माहिती सुद्धा तुम्हाला समजेल.
ठीक आहे, हे बघा आता हे जे आकार आहे हे आपण हे कट करून घेऊ छान. त्याच्यामुळे काय होईल, छान पुढून सुद्धा आपला सुंदर असा पफ क्रिएट होईल. हे बघा, आणि आता आपण गळा कटिंग करू. हे बघा, पुढचा गळा आपला कटिंग झालेला आहे. हे आहे आपला, हे आहे समोरचा भाग आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर बघा, हा आहे आपला पाठीमागचा भाग. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.